गुरुपौर्णिमेचं औचित्य साधत जिल्हाभरातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत विविध दाखल गुन्ह्यातील जप्त करण्यात आलेला 42,02,635 रुपये किमतीचा मुद्देमाल तक्रारदारांना प्रमुख सत्र न्यायाधीशांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला आहे. गेलेला मुद्देमाल परत मिळाल्याने तक्रारदार नागरिकांनी देखील पोलीस प्रशासनाचे आभार मानले आहे. तक्रारदारांचा चोरीस गेलेला मुद्देमाल गुन्हा उघडकीस आणून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून तक्रारदारांना मुद्देमाल वापस करण्याचा आदेश विशेष पोलीस महानिरीक्षकांनी पोलिसांना दिला होता. त्या माध्यमातून सोन्या चांदीचे दागिने व रोख रकमेच्या सहा गुन्ह्यातील 23,00,845 रुपये, टँकर, ट्रॅक्टर व ट्रॉली या तीन गुन्ह्यातील 2.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल, मोटरसायकल चोरीच्या 14 गुन्ह्यातील 4,90,000 रुपये, तर मोबाईल चोरीच्या 96 गुन्ह्यातील 11,61,790 रुपये किमतीचा असा एकूण 118 गुन्ह्यातील 42,02,635 रुपये किमतीचा मुद्देमाल मूळ तक्रारदारांना मुख्य सत्र न्यायाधीशांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला आहे. गेलेला मुद्देमाल परत मिळाल्याने तक्रारदारांच्या चेहऱ्यावर आत्मिक समाधान लाभले होते. त्यांनी पोलीस प्रशासनाच्या कार्याचं कौतुक केलं आहे. यावेळी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, पोलीस उपअधीक्षक विश्वजित जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, संजय भांबळे, परिवीक्षाधीन पोलीस उपविभागीय अधिकारी सागर देशमुख, एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्यासह विविध पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे आज जो प्रोग्राम आयोजित केला आहे आपल्या धुळे जिल्ह्यातील पोलीस मुख्यालयामार्फत आणि त्याला मार्गदर्शन करणारे आपले SP Shri Dhiware साहेब, हा अत्यंत खूप सराहनीय असा प्रोग्राम आयोजित केला आहे, जेणेकरून की ज्या आपल्या नागरिकांचे त्यांच्या वस्तू म्हणजे जसं की सोनं असेल, चांदी असेल, पैसे असतील, गाड्या असतील, त्या चोरी गेल्या होत्या आणि अथक परिश्रम करून आपल्या धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस यंत्रणेने त्या परत मिळवून दिल्या आहेत त्यांना आणि त्यामुळे त्यांना आज लाभार्थ्यांना सर्व आज जो त्यांचा वस्तू चोरीला गेलेला परत देण्याचा सोहळा आयोजित केला आहे, तो अत्यंत सन्मान, काय म्हणतात मराठीत, सेलिब्रेशन करण्यासारखा आहे आणि आजचा दिवस फार सफल झाला असं मला वाटतं. त्यामुळे सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि पोलीस यंत्रणेना माझ्याकडून खूप
20 फेब्रुवारी 2025 रायबा लॉन्समध्ये विंचूर चौफुली इथं झालं होतं.
तरी माझ्या मुलाच्या लग्नात सोने व पैसे चोरीस गेले होते. आज ते मला आपल्या धुळे पोलीस खाते यांच्या प्रयत्नामुळे पुन्हा परत परत मिळाले. म्हणून मी व माझ्या परिवाराकडून संपूर्ण धुळे पोलीस खाते व न्याय व्यवस्था यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. गुरुपौर्णिमेनिमित्त धुळे शहरात दत्त मंदिर परिसरात असलेल्या विद्यानगरी येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचं पाहावयास मिळालं. गुरुपौर्णिमेनिमित्ताने परिसरातील महिला भाविक गुरुदत्ताच्या पारायणाला बसल्या होत्या. गुरुपौर्णिमेच्या माध्यमातून शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या एबी फाउंडेशनच्या वतीने येणाऱ्या भाविकांचं आरोग्य तपासणी तसंच रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्वामी समर्थ केंद्राचे सेवेकरी कल्पेश थोरात, भाजपाचे डॉक्टर सुशील महाजन, ओमप्रकाश खंडेलवाल, अल्फा अग्रवाल, गणेश जाधव, मायादेवी परदेशी यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षाप्रमाणे गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ केंद्र विद्यानगर येथे मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा होत असतो. तरी 8 वाजता सकाळी गोपाळ आरती झाली. त्यानंतर लोक 3 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत इथं पारायणला बसले होते. तरी हजारोच्या संख्येने लोक इथं पारायणला बसले. स्वामी समर्थ केंद्रामध्ये 384 लोक आता पारायणला बसलेले होते व त्याप्रमाणे इथं मोठं महाभंडाऱ्याचं आयोजन केलेले हो. एबी फाउंडेशनच्या वतीने इथं मोठं आरोग्य शिबिर राबवण्यात येत आहे व रक्तदान शिबिरही राबवण्यात आहे. तरी दर सालाबादाप्रमाणे आम्ही मोठ्या प्रमाणात इथं उत्सव साजरा करत असतो स्वामी समर्थ केंद्रात. इथे अनुभय अग्रवाल जिल्हाध्यक्ष, गजेंद्र शेठ आंपळकर, ओम भैया खंडेलवाल तसे यांनी हजेरी लावले, त्यांचे मी आभार मानतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
तरुणीची छेड काढत अश्लील वर्तन करणाऱ्या दोन टवाळखोरांना युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चांगला चोप दिला आहे. चोप दिल्यानंतर या टवाळखोरांना युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने युवा सेनेच्या कामाचं धुळेकरांनी कौतुक केलं आहे. माय माऊलींच्या रक्षणासाठी शिवसेना युवा सेना नेहमीच कटिबद्ध असल्याची प्रतिक्रिया युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे यांनी दिली आहे. शहरातील गल्ली नंबर 4मध्ये बालाजी मंदिर परिसरात दोन टवाळखोर मद्यधुंद अवस्थेत तरुणी छेड काढत असल्याची माहिती युवा सेनेला मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे यांच्या नेतृत्वात युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत या टवाळखोरांना चांगलीच जन्माची अद्दल घडवली आहे. आमिर खान आणि त्याचा साथीदार या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पोलिसांकडून पुढील कारवाई केली जात आहे. शिवसेना स्टाईलने टवाळखोर तरुणांना चोपले. भर बाजारपेठेत तरुणी छेड काढणाऱ्या दोन टवाळखोरांना युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चांगला चोप दिला असून भर बाजारपेठेतून या टवाळखोरांची धिंड काढत पोलिसांच्या ताब्यात दोघांना दिले आहे. युवा सेनेच्या कार्याचं समाज माध्यमावर कौतुक. तरुणीची छेड काढल्याची माहिती मिळताच युवा सेनेने तातडीने घटनास्थळी जात टवाळखोरांना चोप दिला. चोप देतानाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्याने युवा सेनेच्या कार्याचं समाज माध्यमांसह धुळेकरांकडून कौतुक केलं जात आहे. आई बहिणीच्या रक्षणासाठी शिवसेना युवा सेना नेहमी तत्पर. धुळे शहरातील माय माऊलींच्या रक्षणासाठी शिवसेना नेहमीच कटिबद्ध असून अशा हरामी प्रवृत्तींना ठेचण्यासाठी तयार असल्याची माहिती युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे.
जय महाराष्ट्र. आज सायंकाळी दोन मुली कोचिंग क्लासवरून येत असताना गली नंबर 4 येथून त्या जात होत्या. तेथे दोन धर्मजिहादी, एक आमिर असा नामक व्यक्ती व त्याचा साथीदार हे त्या मुलींना अश्लील हावभाव करत होते. त्याचवेळी आमचे शिवसेनेचे शाखा प्रमुख देवेंद्र गायकवाड यांनी त्याला बघितलं. त्यानंतर त्यांनी मला संपर्क साधला. तेथून ते मुलं पसार झाले. त्यानंतर आम्ही त्यांचा शोध घेऊन त्याच ठिकाणी या धर्मजिहादांना येऊन यांना चोप दिला. बरेच दिवसापासून धुळ्यामध्ये धर्मजिहाद हा चालू आहे. 15 दिवसापूर्वी 5 कंदील येथे व्यापाऱ्यांना या जिहाद्यांकडनं मारहाण करण्यात आली. तसेच नुकतेच 2 दिवसापूर्वीही आपल्या देवपुरात काही धर्मजिहाद्यांकडनं आपल्या हिंदू धर्माच्या लोकांवर दगडफेक करण्यात आली व आज भर बाजारपेठेत पेठ विभाग सारखा असलेला आपला हा विभाग येथे या दोन तरुणांनी मुलींना अश्लील हावभाव केले. तसेच धुळ्यात मोठ्या प्रमाणात धर्म जिहाद हा सुरू आहे. तरी कोणाला कोणत्याही माता भगिनीला अडचण असेल तर त्यांनी शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे येऊन तक्रार हे करू शकता. आम्ही आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वात जो कोणी असेल, कोणीही धर्मजिहादी असेल त्याला मोठ्या प्रमाणावर चोप देण्यात येईल. आणि पोलीस प्रशासनाला ही माझी विनंती आहे की आपणही या जिहाद्यांना आपल्यातर्फे गुन्हा दाखल करून घेण्यात यावा, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. लखनौहून मुंबईच्या दिशेने स्कॉर्पिओतून 1.5 कोटी रुपयांची रक्कम घेऊन जाणाऱ्या दोघांना मुंबई आग्रा महामार्गावरील पुरमेपाडा शिवारात अडवत वाहनातील 1.5 कोटी रुपयांची रोकड लुटून नेल्याची घटना 2 दिवसांपूर्वी घडली होती. घडलेल्या घटनेनंतर तालुका पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत अवघ्या 3 दिवसातच सुरतच्या चौघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून 42 लाख रुपये जप्त केले आहे. यात स्कॉर्पिओ वाहनात जाणाऱ्या चालकानेच त्यांच्या सहकार्याने टीप दिल्याची माहिती पोलीस तपासात उघड झाली आहे. त्यामुळे पोलिसांना देखील आश्चर्याचा धक्का बसला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असल्याची माहिती तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. अवघ्या 3 दिवसातच गुन्हा उघड केल्याने वरिष्ठांनी तालुका पोलिसांचं कौतुक केलं आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वात तालुका पोलिसांच्या पथकाने केली आहे.
PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. दिनांक 5/7/25 रोजी एक दरोड्याची घटना तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडली होती. कुर्मेपाडा गावाजवळ एका स्कॉर्पिओ गाडीला अडवून जवळपास 8 गुन्हेगारांनी त्या गाडीतील ड्रायव्हरांना बाहेर चाकूचा धाक दाखवून उडवून आणि त्यांच्या ताब्यातली जवळपास 1 कोटी 50 लाख असं त्या गाडीतली कॅश जबरीने लूट करून, म्हणजे दरोडा घालून चोरून नेली होती. या गुन्ह्याचा तत्काळ तपासात तालुका पोलीस स्टेशनची टीम कामाला लागली आणि या तपासामध्ये आतापर्यंत 4 आरोपी अटक केलेले आहेत आणि जवळपास 42 लाख रुपये इतके हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि अवघ्या 90 तासात हा गुन्हा उघड करण्यात आलेला आहे. तर या गुन्ह्याचा अजूनही तपास चालू आहे. अजूनही बऱ्याच मोठ्या प्रमाणात रक्कम हस्तगत करणे आणि आरोपी अटक करणे अद्याप बाकी आहे आणि त्यात पण आम्ही यशस्वी होऊ याची मला खात्री आहे. या तपासासाठी आम्हाला आमच्या डिव्हिजनचे SDPO Shri Bhambale sir, त्याच्यानंतर ॲडिशनल SP Kale sir आणि माननीय SP साहेब श्रीकांत दिवरे सर यांचे कंटिन्यू मार्गदर्शन होते. त्यांच्या मार्गदर्शनानुसार देवपूर आपलं सॉरी धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने अतिशय चांगली कामगिरी बजावत जवळपास 3 टीम आमच्या याच्यामध्ये आम्ही स्थापन केल्या होत्या आणि अथक परिश्रम करून न आराम करता न झोपता आमच्या टीमने अवघ्या 90 तासाच्या आतमध्ये हा गुन्हा उघड करून त्याच्यातले 4 मुख्य आरोपी आणि मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल पैसे जसेच्या तसे हस्तगत केलेले आहेत आणि पुढील तपास अधिक तपास चालू आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. बेलवर आणलेल्या आरोपीला सिगारेट पिऊ देण्याची मुभा देण्यात आल्याचा फोटो समोर आल्यानंतर धुळ्यातील पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पोलीस दलातील 3 कर्मचाऱ्यांचे निलंबन केले आहे. या कारवाईने पोलीस दलात प्रचंड खळबळ उडाली आहे. पोलीस शिपाई राहुल जगताप, पोलीस शिपाई वसीम शेख इक्बाल व हवालदार महेंद्र जाधव अशी निलंबित कर्मचाऱ्यांची नावे आहेत. नेमकं काय घडलं धुळ्यात? सूत्रांच्या माहितीनुसार चाळीसगाव रोड हद्दीतील गुन्हेगार अकबर जलीला उर्फ अकबर अली कैसर अली शहा हा NPPS प्रकरणात धुळे बेलवर न्यायालयात आणल्यानंतर बंदोबस्तावरील कर्मचाऱ्यांनी आरोपीला सिगारेट पिऊ दिल्याची मुभा दिली. त्याबाबतचा एक फोटो व्हायरल झाल्यानंतर पोलिसांच्या कृतीवर टीकेची झोड उठली. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी या गंभीर प्रकरणाची दखल घेत तात्काळ आरोपीला आणणाऱ्या 3 कर्मचाऱ्यांना निलंबित केले असून या कारवाईने मोठी खळबळ उडाली आहे. निलंबित कर्मचाऱ्यांची विभागीय चौकशी देखील केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
गुरुपौर्णिमेनिमित्त देवपूर येथील नवरंग कॉलनी परिसरात असणाऱ्या मच्छिंद्रनाथ व सप्तशृंगी माता मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले आहे. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून आलं. यात सकाळच्या सुमारास मानसपूजा, पौर्णिमेचा हवन, यज्ञ, मंगलगाथा, चक्री पारायण, विभूती अभिषेक, सत्यनारायण, दुपारी 12 वाजता सद्गुरुपूजन, विष्णुपूजन, महाआरती, शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप, पुढे दुपारच्या सुमारास महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर सायंकाळच्या सुमारास विष्णू सहस्रनाम, गणपती स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र यांसह विविध कार्यक्रमांचं आयोजन मंदिर प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं होतं, अशी माहिती मंदिराचे विश्वस्त कमलाकर यशवंत कुलकर्णी यांनी प्रसारमाध्यमांना दिली. यावेळी परिसरातील नागरिकांसह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करते. आज या विद्यार्थ्यांना आम्ही दप्तर वाटण्याचं नियोजन केलेलं आहे. आमचं श्री प्रतिष्ठान ट्रस्ट आहे आणि हे श्री प्रतिष्ठान ट्रस्ट पूर्ण जगभरात आहे आणि स्वतः मंगलनाथ महाराजांनी ते स्थापन केलेलं आहे. आणि मच्छिंद्रनाथांच्या जे मंदिर आहेत ते 5 ठिकाणी करण्याचा संकल्प आमच्या डॉक्टर मंगलनाथांनी केलेला होता आणि त्या प्रमाणे पहिलं मंदिर आहे औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर येथे मिटमिटा म्हणून गाव आहे, तिथे मोठं मंदिर आहे. त्यानंतर नागपूरला स्वामींचं मंदिर आहे, नरे आंबेगावला पुण्याला आहे, एक आपल्या धुळ्याला आहे आणि एक अमरावतीला. असे 5 मंदिरं स्वामींची स्थापन झालेली आहेत आणि इथे सर्व ठिकाणी आज गुरुपौर्णिमेचा उत्सव सुरू आहे. आज आपण एक छोटेखानी उत्सव घेत आहोत आणि या कार्यक्रमाला सर्व जे मान्यवर लाभले आहेत त्यांचं पुनश्च एकदा स्वागत करते आणि त्यांना विनंती करते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.